हमारे चैनल को लाइक करें, शेअर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
भुसावळ शहरातील गंगाराम प्लॉट परिसरात 52 वर्षीय व्यक्तीने स्वतःवर गोळी घालून केली आत्महत्या. डीगंबर बडे असा आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव. स्वतःवर गोळीबार करून आत्महत्या केल्याची घटनेने भुसावळ शहरात उडाली खळबळ. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालयात हलवला. सदर व्यक्तीने स्वतःवर गोळीबार झाडून आत्महत्या का केली याचे कारण अद्याप स्पष्ट नाही. सदर प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे गंगाराम प्लॉट परिसरात 52 वर्ष व्यक्तीने स्वतःवर गोळीबार झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून डीगंबर बडे असे आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. सदर घटनेमुळे भुसावळ शहरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालयात हलवला. सदर व्यक्तीने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. चीफ ॲक्टर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमसोबत King star News. आमच्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता कोणाशी बोलू मी? कोण माझ्याशी भांडी आता? असं खाई खाई मले कसा रोग नाही आला माया माणसाले. असं खाई खाई मले कसा रोग नाही आला माया माणसाले. माया.